पस्तीस हजार कोटी रुपयाच्या पुरवणी मागण्या मांडलेल्या आहेत त्या लवकरच चर्चेनंतर मंजूर होतील आपण जर बघितलं तर आपला अर्थसंकल्प सहा लाख कोटीपेक्षा मोठा आहे जेव्हा आपला अर्थसंकल्प दोन अडीच लाख कोटीचा होता तेव्हाही आपण पंधरा हजार कोटीच्या पुरवणी मागण्या मांडायचो आणि विशेषतः जेव्हापासून आपण नवीन अकाउंटिंग सिस्टीम सुरू केलेली आहे तेव्हापासनं पुरवणी मागण्यांची संख्या वाढलेली आहे कारण पूर्वी आपण जवळपास वर्षभरातल्या सगळ्या गोष्टी बजेटेड करायचो आता आपण त्या अर्थसंकल्पित केल्या तरी ॲक्च्युअल त्या मागण्यांच्या संदर्भात जे बजेटिंग आपण करतो ते पुरवणी मागण्यांमध्ये करतो आणि म्हणूनच मला असं वाटतं की पस्तीस हजार कोटीच्या या पुरवणी मागण्या आलेल्या आहेत योग्य चर्चा करून त्या मागण्या आम्ही मंजूर करू सुधीर भाऊ विधानसभेच्या कामकाजात सहभागी होणार आहे अशी चर्चा सुरू आहे तुमची काही चर्चा झाली आहे का सुधीर भाऊ पहिल्यांदा तर ओबीसी बद्दल बोलायचा काँग्रेसला अधिकार नाही कारण काँग्रेसच्या उभ्या जीवनामध्ये ओबीसीवर अन्याय करण्याच्या व्यतिरिक्त काँग्रेसने काही केलं नाही महाराष्ट्रातलं ओबीसी मंत्रालय मी मुख्यमंत्री असताना स्थापन झालं महाराष्ट्रामध्ये ओबीसी समाजाकरता अठ्ठेचाळीस जी आर हे आमच्या सरकारने काढले मी आणि शिंदेसाहेब असताना महाज्योतीची स्थापना असेल बावन्न हॉस्टेल असतील शिक्षणाची व्यवस्था असेल डीची व्यवस्था असेल वेगवेगळ्या प्रकारे विदेशी शिक्षणाची व्यवस्था असेल रोजगाराची व्यवस्था असेल सगळ्या बाबतीतली कामं ही महायुतीच्या सरकारने आम्ही केलेली आहेत काँग्रेसला दाखवण्यासारखं एकही काम नाही देशामध्ये देखील इतक्या वर्षांनंतर ओबीसी समाजाला त्या ठिकाणी संवैधानिक दर्जा हा मोदीजींनी दिला जवळजवळ साठ पासष्ट वर्षानंतर मेडिकल ज्या ऍडमिशन आहेत त्याच्यामध्ये ओबीसींना आरक्षण हे मोदी साहेबांनी दिलं आणि आजही आपण पाहू शकतो मोदी साहेबांचं मंत्रिमंडळ असेल किंवा आमचं मंत्रिमंडळ असेल सर्वाधिक ओबीसी मंत्री आमच्या मंत्रिमंडळात पाहायला मिळतात त्यामुळे मला असं वाटतं की काँग्रेस पक्षामध्ये नाना पटोले विजय वडेट्टीवारवर जो अन्याय होतो त्याबद्दलचा राग तरी आमच्यावर काढू नये त्यांनी तो योग्य ठिकाणी काढावा माझी सुधीर, सुधीर भाऊंची नीट चर्चा झालेली आहे सुधीर भाऊ आमचे ज्येष्ठ नेते आहेत आणि जसं मी सांगितलं की पक्षाने काही लोकांना मंत्रिमंडळात न घेण्याच्या पाठीमागे त्यांना काही विशिष्ट जबाबदारी देण्याचा मानस तयार केलेला आहे शेवटी पक्ष आणि सरकार या दोन्ही गोष्टी आपल्याला चालवायच्या असतात त्यामुळे काही वेळी सरकारमध्ये काम करणारे पक्षात काम करतात काही पक्षात काम करणारे सरकारमध्ये काम करतात सुदृभ अतिशय अनुभवी नेते आहेत महाराष्ट्राचे आमचे अध्यक्ष राहिलेले आहेत त्यामुळे आमच्या आम केंद्रीय पक्षाने त्यांच्याबद्दल काही विचार करूनच त्यांना मंत्रिमंडळात घेतलेलं नाही जितेंद्र आव्हाड यांनी जितेंद्र आव्हाड यांनी म्हटलं जपानमध्ये मग इथे का नाही जितेंद्र आव्हाड मनातील ते बोलतात त्यांना कुठला पुरावाही लागत नाही त्यांना आगाही लागत नाही आणि पिछाही लागत नाही त्याच्यामुळे अशा प्रकारच्या प्रश्नांना मला उत्तर विचारू नका त्यांच्यासारखे बोलणारे काही लोक आहेत मी तुम्हाला नावं सांगेन त्यांना उत्तर विचार ही दुःखी बात आहे पद्मविभूषण जाकीर जी इनका आज दुखद निधन हुआ है तबले से अगर ताल दूर कर दी जाए तो जिस प्रकार की अवस्था होगी उसी प्रकार की अवस्था आज हमारे संगीत के क्षेत्र में तैयार हुई है जकीर हुसैन जी ने तीन पीढ़ियों को अपने महफिलों के माध्यम से संगीत से जोड़ा उन्हें रिझाया उन्हें एक प्रकार से मंत्रमुग्ध किया और तबले की दुनिया में जो भी तबला वादक होता है उसका एक ही लक्ष्य होता है कि मैं जकीर हुसैन जी जैसा तबला बजा पाऊं उनके जैसा तबला वादक बनू इस प्रकार की एक प्रतिमा उन्होंने तैयार की हमारे तबले को एक वैश्विक स्वरूप जकीर हुसैन जी ने दिया और मैं ऐसा मानता हूं कि उनके जाने से जो क्षति तैयार हुई है वो तो पूरी नहीं हो सकती लेकिन उन्होंने इतने लोग तैयार किए हैं कि जो लोग उनकी विधा को और हमारे संगीत को ऐसे ही आगे बढ़ाते रहेंगे मैं उन्हें विनम्र श्रद्धांजलि अर्पण करता हूं और उनके परिवार के दुख में हम सभी लोग शामिल हैं, इतना ही कहना चाहता हैं देखिए जब भी कांग्रेस पार्टी हारती है तो आत्मचिंतन करने की जगह किसी और चीज पर ठिकरा फोड़ती है जब तक वो आत्मचिंतन नहीं करेंगे तब तक वो ऐसे ही हारते रहेंगे ठीक रहें नहीं है वो इंडिया अलायंस के नेता है सीएम है जम्मू कश्मीर के और उनके नेता पर आंदोलन कर रहे देखिए चूंकि सब लोगों ने चुनाव करीब से देखा है अगर ईवीएम का कोई मसला होता तो उमर अब्दुल्ला मुख्यमंत्री नहीं होते लेकिन वो मुख्यमंत्री बने वो जानते हैं कि ईवीएम का कोई मसला है ही नहीं कर्नाटक में सरकार आती है तो ईवीएम का मसला नहीं है झारखंड में सरकार आती है तो ईवीएम का मसला नहीं है महाराष्ट्र में सरकार आती है तो ईवीएम का मसला तैयार होता है मुझे लगता है कि मूर्खता है इससे ज्यादा कुछ नहीं